मंडळी, तुम्ही पण बाजारातून उपवासाचे पीठ विकत आणता का? चला तर मग आज आपण उपवासाचे पीठ घरच्या घरी कसे तयार करायचे ते बघूया. इथे मी भगर घेतली. वजनी म्हणाल तर 1 किलो भगर आहे. भगरलाच वरई असेही म्हणतात. भगर आपल्याला साफ करून घ्यायचे आहे. आमच्याकडे सध्या पावसाचे वातावरण आहे म्हणून मी पाण्याने न धुता कपड्याने पुसून साफ करून घेतली. तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही पाण्याने पण धुवून घेऊ शकता. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये भगर घालून घेऊया. 1 किलो भगरसाठी 200 ग्रॅम एवढा साबुदाणा घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साबुदाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे साहित्य आपल्याला कमी गॅसवर भाजायचे आहे. यातला फक्त ओलसरपणा जाईल एवढेच भाजायचे. साधारणपणे 3 ते 4 मिनिटं भाजण्यासाठी लागतात. साहित्य भाजत असताना सतत मिक्स करत राहायचे, म्हणजे ते छान असे भाजले जाते. साबुदाणा किंवा वरई तुम्ही जर जास्त प्रमाणात भाजले तर त्याचा चिकटपणा हा कमी होतो आणि नंतर तुम्ही ज्या वेळेला भाकरी वगैरे करणार त्यावेळेला त्या भाकरीला तडे जातात. म्हणून आपल्याला हे सगळं साहित्य मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जाड बुडाची कढई किंवा पातेलं असेल तर साहित्य भाजण्यासाठी त्याचाच उपयोग करा. तुम्ही बघू शकता भगर आणि साबुदाणा आपला भाजून झालेला आहे, पण त्याचा कलर अजिबात बदललेला नाहीये. आपले साहित्य भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि दुसऱ्या भांड्यात थंड करण्यासाठी काढून घेऊया. साबुदाणा आणि वरई हे 15 ते 20 मिनिट थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. भगर आणि साबुदाणा पूर्णपणे थंड झाले की तुम्ही मिक्सरला फिरवू शकता किंवा गिरणीतून दळून आणू शकता. मी हे साहित्य घरघंटीतून दळून घेतले. तुम्ही बघू शकता छान असे आपले पीठ घरच्या घरी तयार झाले. तुम्ही या पिठापासून भाकरी, पुरी, डोसा, आप्पे असे अनेक पदार्थ तयार करू शकता.